अनेक गोष्टी या लोकांच्या नजरेआड घडतात, त्यावेळेला ते महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणण्याची आवश्यकता आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही ज्या प्रेस घेऊ हे आम्ही संयुक्त प्रेस घेऊ आणि त्याच्यामध्ये आमची भूमिका, महाराष्ट्रामध्ये वेळोवेळी काय घडलं त्याच्याबद्दल आम्ही माहिती देऊ. याचा उद्देश कोणावर टीका करणं हा बिलकुल नाही आहे. याचा उद्देश एवढंच आहे की वस्तुस्थिती महाराष्ट्राच्या जनतेने जाणून घ्यावी आणि नंतर सहानुभूतीपेक्षा राज्याची प्रगती महत्त्वाची आहे, देशाची प्रगती, देशाची अस्मिता ही महत्त्वाची आहे आणि त्या दृष्टीने महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे, ते आवश्यक तो निर्णय घेतील याचा आम्हाला खात्री आहे. मी अगदी सुरुवात करत असताना आदरणीय पवारसाहेबांच्या भूमिकेपासून सुरुवात करतो. त्यांच्याबद्दल आम्हाला नितांत आदर आहे, परंतु त्यांनी काय काय भूमिका घेतल्या आतापर्यंत आणि आता ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये विशेषतः BJPला टार्गेट करून त्यांनी जो प्रचार चालवलेला आहे त्याच्यातली वस्तुस्थिती काय आहे हे सुद्धा आम्हाला आपल्याला निदर्शनाला आणून द्यायची आहे. परंतु त्यांची जी भूमिका आहे आणि शिवसैनिकांची महाराष्ट्रातली भूमिका, शिवसेनेचे नेते सोडून द्या, परंतु सामान्य शिवसैनिक जो बाळासाहेबांनी घडवला तो त्याला काय वाटतं, त्याच्यापर्यंत खरी भूमिका पोचली की नाही हे सुद्धा माझ्या दृष्टीने तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण आम्ही बाळासाहेबांच्या विचार कायम ठेवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये एक वेगळा इतिहास घडवला एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि त्याच्या संदर्भातली सुद्धा भूमिका ही हळूहळू येईल. आम्ही दर 2 दिवसातून एकदा ही प्रेस घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आमच्या वेगवेगळ्या नेत्यांच्या संदर्भातल्या भूमिका आणि कसा चुकीचा नॅरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये सेट केला जाणार ह्याच्याबद्दल बोलणार आहोत. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की साधारण 1998-89च्या दरम्यानची सुरुवात ह्या गोष्टीची झाली की त्यावेळेला दिनामामा पाटील साहेब मोठं नाव होतं कामगार क्षेत्रामध्ये आणि त्यांच्या कार्यक्रमासाठी म्हणून पवारसाहेब मुलुंडला गेलेले होते. आणि आता जिथं आपला नेताजी सुभाषचंद्र बोस रस्ता आहे तिथं एक छोटंसं ग्राउंड होतं आणि त्या ग्राउंडवर ही सभा झाली आणि त्याच्यामध्ये बाळासाहेबांवर टीका केली गेली. त्यांच्या काही व्यक्तिगत बाबींचा उल्लेख हा सुद्धा त्याच्यामध्ये घेतला गेला आणि साधारण शनिवारी ही सभा झालेली होती. अर्थात ते बाळासाहेब आहेत, लगेच त्यांनी आव्हान सभा लावली मुलुंडच्या त्याच ग्राउंडवर बरोबर 7 दिवसांनी आणि त्यांनी सुद्धा पवारसाहेबांच्या बाबतीत त्यांना जी काय माहिती होती सगळी उघड करून एवढंच सांगितलं की जर ह्याच्यातली कुठलीही माहिती खोटी असेल तर तुम्ही शिवाजी पार्कवर या, शिवाजी पार्कवर मीटिंग घेऊ आणि त्याच्यामध्ये मी हे सिद्ध करून दाखवेन.
याच्यानंतर जवळजवळ 4-5 दिवसानंतर मनोहर जोशी जे पवारसाहेबांच्या क्लोज आहेत त्यांच्याकडे मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये या दोन्ही नेत्यांचं ठरलं की एकामेकाच्या विरोधात बोलायचं नाही. हा बाळासाहेबांनी आपल्या आयुष्याच्या शेवटापर्यंत हा शब्द पाळला. परंतु शिवसेनेच्या बाबतीत काय घडलं, 3-4 वेळेला जी मोठी फूट शिवसेनेमध्ये घडली त्यावेळेला त्याच्यामध्ये प्रमुख भूमिका ही आदरणीय पवारसाहेबांची राहिलेली आहे. आणि म्हणून आता केवळ त्यांचं वय जास्त आहे म्हणून या राजकारणामध्ये जणू काय ते आपल्या जवळचे आहेत असं जर भासवण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर मला त्यांना आठवण करून द्यायची आहे की 2014मध्ये ज्या वेळेला वेगवेगळ्या इलेक्शन्स सेना आणि भाजपची होती पहिल्यांदा तुटली आणि वेगवेगळ्या इलेक्शन लढवल्या आणि ह्या इलेक्शनचा रिझल्ट लागल्यानंतर मागितला नसताना सुद्धा पवारसाहेबांनी आपला बिनशर्त पाठिंबा हा बीजेपीला जाहीर केला, हे सर्वांना माहिती आहे. त्याच्यामुळे शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर ही त्या ठिकाणी संपली. एका अर्थाने शिवसेनेला डॅमेज करण्याची सुरुवात ही त्या दिवसापासून झाली. 2017मध्ये बीजेपी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रित बैठका झाल्या. या बैठकांमध्ये कोण मंत्री असावं, कोण पालकमंत्री असावं एवढ्यापर्यंतच्या सूक्ष्म डिटेल्स फायनल करण्यात आल्या. आणि हे ज्यावेळेला आदरणीय मोदी साहेबांकडे त्यांच्या फायनल अप्रुव्हलसाठी गेलं त्याला त्यांनी एकच गोष्ट सांगितली की राष्ट्रवादीला सत्तेमध्ये घ्यायला माझा कुठलाही विरोध नाही, परंतु शिवसेना कुठल्याही परिस्थितीमध्ये सत्तेमध्ये असली पाहिजे. म्हणजे एक भूमिका जी आज उद्धव साहेब संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरून मांडतायत ती भूमिका आणि प्रत्यक्षामध्ये असलेली वस्तुस्थिती एवढी वेगळी आहे की मोदी साहेबांनी त्यावेळेला सांगितलं नसतं तर त्याच वेळेला NCP आणि बीजेपीचं राज्य महाराष्ट्रामध्ये आलं असतं. त्याची कुठलीही किंमत उद्धव साहेबांच्याबद्दल बोलताना मी पुढच्या ह्याच्यात बोलेन, कारण त्यांच्याबद्दल सुद्धा आदर आहे, परंतु सांगायची गोष्ट महत्त्वाची अशी आहे जी महाराष्ट्रातल्या जनतेने आणि विशेषतः शिवसैनिकांनी समजून घेतली पाहिजे की पवार साहेबांनी स्पष्ट शब्दामध्ये शिवसेना जर सत्तेमध्ये असेल तर आम्ही बीजेपी बरोबर येणार नाही असं सांगून तो विषय तिथं संपवला. म्हणजे आज शिवसैनिकांची मदत पाहिजे आणि ज्या वेळेला शिवसेनेला बरोबर घेऊन बीजेपी, शिवसेना आणि NCPचं राज्य स्थापन होणार होतं त्यावेळेला आपला शिवसेनेबद्दल असलेला जो काही द्वेष असेल किंवा त्याला काही नाव ठेवता येईल हा स्पष्टपणे त्या ठिकाणी अधोरेखित केला. त्याच्याचबरोबर लक्षात घेतलं पाहिजे की 2019ला आपल्याला माहिती आहे की संध्याकाळी 12 वाजेपर्यंतची वेळ देण्यात आलेली होती राज्यपालांच्याकडून, की इथपर्यंत तुम्ही, मला वाटतं संध्याकाळी 7ची वेळ देण्यात आलेली होती की तुम्ही तोपर्यंत तुमच्या पाठिंब्याची पत्र सादर करा. 12 वाजताच आम्हाला शक्य नाही हे पत्र देण्यात आलं एकतर, दुसरं काँग्रेसच्या पाठिंब्याचं पत्र घेण्यात आलेलं नव्हतं. याचे एकमेव कारण हे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागू होईल त्यावेळेला आपल्याला BJP बरोबरच्या ज्या फायनल टर्म्स असतील त्या फायनल करायचा विचार असेल, परंतु या सगळ्यामध्ये असलेला सहभाग हा टोटली शिवसेनेच्या विरोधातला होता. नंतरच्या काळात शिवसेनेबरोबर बोलणी झाली असतील, परंतु हे जे काय सगळं होतं या पार्श्वभूमीवर आज BJPला विरोध करायचा तो या मुद्द्यांवर करायचा की त्याला तात्विक मुलामा द्यायचा, ही गोष्ट कुठेतरी चुकीची आहे असं मला स्वतःला वाटतं आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना वाटतं की केवळ आमच्या घरामध्ये फूट पाडली असं म्हणायचं तर ही गोष्ट अनेक वेळेला त्यांनी स्वतः केलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या घरामध्ये फूट पाडायचा कोणाचाही विचार नव्हता, कोणाचाही संबंध येत नाही. BJP बरोबर जायचं त्यांनी स्वतःहून ठरवलेलं होतं, ही वस्तुस्थिती आहे. आता त्यांचं मन बदललेलं असेल. ज्या गोष्टी घडल्या त्या लोकांना स्पष्ट सांगा, तुम्ही ज्येष्ठ नेते आहात. इथं सांगितलं गेलं एकनाथ शिंदेच्या हाताखाली ही ज्येष्ठ मंडळी काम करणार नाही. आज एकनाथ शिंदे साहेबांच्या हाताखाली, हाताखाली म्हणजे हाताखाली म्हणता येणार नाही, बरोबरीने उपमुख्यमंत्री म्हणून 5 वर्ष ज्यांनी मुख्यमंत्रीपद सांभाळलं ते फडणवीस साहेब आहेत, ज्यांनी उपमुख्यमंत्री सांभाळलं ते अजित पवार साहेब आहेत. मग ज्यावेळेला एकनाथ शिंदेजींना हा प्रश्न पडला, ज्यावेळेला मुख्यमंत्री झाल्यानंतर ते पवार साहेबांना भेटायला गेले, त्यावेळेला त्यांनी त्यांना असं उत्तर दिलं की मी हे माझं म्हणणं नव्हतं, मला बंगल्यावरून फोन आला आणि त्याच्यानंतर मी सांगितलं. म्हणजे तुम्ही सांगू शकला असता की हे माझे विचार नाही, त्यांना सांगायचं असेल ते सांगू शकले असतील. शेवटी एक लक्षात घ्या, त्यांच्या ज्येष्ठत्वाबद्दल कोणाचंही दुमत नाही, त्यांच्याबद्दल असलेला आदर यत्किंचितही कमी होणार नाही, कारण त्यांनी महाराष्ट्रासाठी काम केलेलं आहे. परंतु आता अशा पद्धतीने राजकारण करायचं की जे महाराष्ट्राच्या हिताचं नाही, ही गोष्ट आम्हाला खटकते आणि त्याच्यामुळे आम्ही ह्या सगळ्या गोष्टी आणण्याचं ठरवलं, जनतेच्या समोर आणण्याचं ठरवलं. आणि या संदर्भातल्या आणि बाळासाहेबांचे विचार त्या संदर्भात शिवसेनेत काय झालं, पुढच्या वेळेला आमची जी प्रेस कॉन्फरन्स होईल त्यावेळेला आम्ही अवश्य याच्याबद्दल बोलू, पण याच्यामधलं एकही बाब असत्य नाही. आणि मग कोणाचा तरी बळी द्यायचा असेल म्हणून अजितदादांचा बळी दिला जात असेल तर आम्ही सुद्धा महायुती म्हणून एकत्र आहोत. पूर्वी जो काही संघर्ष झाला असेल होऊन गेला, परंतु कुठेही मुद्दाम अजितदादांना कुठेतरी व्हिलन बनवायचं आणि आपण हिरो व्हायचं ही या वयामध्ये भूमिका न शोभणारी आहे. ज्या काय वाटाघाटी झाल्या BJP बरोबर, याला तर सर्वच लोकांना ह्या वाटाघाटी माहिती आहेत की ह्या वाटाघाटी झालेल्या आहेत. आणि मग तुम्ही गेला तर BJP चांगली आणि तुम्ही नाही गेला तर BJP वाईट, अशी भूमिका कृपया मांडू नका. तुमच्याबद्दल आदर आहे आणि त्या आदराच्या पोटी एवढं तर राजकारणामध्ये चुकीचं सेटिंग होता कामा नये. उद्याच्या महाराष्ट्र चालत असताना जे तरुण नेतृत्व आपण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे गेल्या 15-20 वर्षामध्ये, जे पूर्वीच्या काळाचे 100% नेते आदरणीय पवारसाहेब होते, बाळासाहेब होते, परंतु नंतरच्या काळामध्ये फडणवीस साहेब नेते झाले, एकनाथ शिंदेसाहेब नेते झाले, अजित पवारजी नेते झाले. ही महाराष्ट्राची पुढची नेत्यांची फळी आहे, ती तुम्हाला कापून काढायची आहे. ही भूमिका महायुती म्हणून आम्हाला मान्य नाही आणि व्यक्तिशः मला राजकारणामध्ये कुठलाही इंटरेस्ट नाही. मी अगदी प्रामाणिकपणे मला सांगतो की जे देशाच्या हितात आहे, जे राज्याच्या हिताचं आहे, ते ज्येष्ठ लोकांनी केलंच पाहिजे. तुम्ही घेतल त्यावेळेला BJP चांगली, तुम्ही नाही म्हणाल त्याला BJP वाईट. एक प्रादेशिक पक्ष म्हणून शिवसेना संपली पाहिजे तर राष्ट्रवादी रुजू शकेल, हा जर तुमचा विचार असेल तर मग तुम्ही शिवसेना अप्रत्यक्षपणे संपवताय, तर ते त्याचा विचार हा सर्वसामान्य शिवसैनिकांनी केला पाहिजे. कारण ही शिवसेना बाळासाहेबांनी रुजवली, एक असं कॅडर निर्माण केलं. माझ्यासारखा कार्यकर्ता ज्याला राष्ट्रवादीमधून बाहेर पडला त्याला त्याचा फर्स्ट चॉईस का होता शिवसेना, की शिवसेना एक असं कॅडर निर्माण केलं बाळासाहेबांनी जे गोरगरिबांना निर्माण करतं, गोरगरिबांना मदत करतं आणि त्याच्यामुळे कुठे आग लागली तर धावून जाणारा शिवसैनिक असतो, कोणी आजारी पडला तर ॲम्ब्युलन्स घेऊन धावणारा शिवसैनिक असतो आणि ते कॅडर महाराष्ट्रामध्ये कुठल्याही परिस्थितीत संपता कामा नये, ही माझी ठाम भूमिका आहे. म्हणून मी शिवसेनेत आलो. ज्या दिवशी बाळासाहेबांच्या विचारापासून लांब जायला लागले त्यावेळेला काय असाच सोडून गेलो नाही, मी भेटलो, भूमिका मांडली आणि त्याच्यानंतर केलेलं आहे. आणि म्हणून कुठे काय चुकत गेलं तरी पण शिवसेना महाराष्ट्रामधली अशीच राहिली पाहिजे, शिवसैनिक असाच राहिला पाहिजे आणि महाराष्ट्राची प्रगती कायम चालू राहिली पाहिजे, असा विचार आम्ही या प्रेसमधून मांडतोय. याच्यामध्ये कोणावरही टीका केलेली नाही आहे, कोणाकडून उत्तराची अपेक्षा नाही. जी घडली ही वस्तुस्थिती आहे आणि ती वस्तुस्थिती असेल तर याचा विचार हा महाराष्ट्रातल्या जनतेने केला पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. 2014बद्दल मी आपल्याला सांगितलेलं आहे, 2019बद्दल मी आपल्याला सांगितलेलं आहे आणि हे काय लपून राहिलेलं नाही आहे. काँग्रेसची जी काय भूमिका असेल, काँग्रेस ह्या सगळ्याबरोबर फरफटत गेलेली आहे आणि बाळासाहेबांची काँग्रेसच्या बाबतली भूमिका स्पष्ट होती. काँग्रेस ज्या पद्धतीने देश चालवण्याचा प्रयत्न करतात ते बाळासाहेबांना मान्य नव्हतं आणि त्याच्यामुळे बाळासाहेबांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं होतं की ज्या दिवशी मला काँग्रेसबरोबर जाण्याची पाळी येईल त्या दिवशी मी माझं दुकान बंद करेन. ते त्यांची बोलायची पद्धत होती, म्हणजे मी माझा पक्ष बंद करेन परंतु काँग्रेसबरोबर जाणार नाही. इतर अनेक गोष्टी बोलता येतील, परंतु आज जे काय मी तुम्हाला सांगितलं ही वस्तुस्थिती आहे आणि ही जर वस्तुस्थिती असेल तर या वयामध्ये त्यांनी आशीर्वाद चांगल्या कामाला देणं आवश्यक होतं. वस्तुस्थिती लोकांच्या समोर येतच नाही आहे. केवळ जणू काही BJP villain आहे, जणू काही अजितदादा व्हिलन आहे, अशा पद्धतीने लोकांच्या समोर प्रोजेक्शन होतंय आणि जणू काही आपण शिवसेनेचा तारणहार आहे अशी सुद्धा एक भूमिका मांडली जाते. ह्या सगळ्या भूमिका कशा चुकीच्या आहेत हे मी आपल्याला उदाहरणासह सांगितलेलं आहे आणि ह्या वेळेला जी जी लोकं उपस्थित होती त्या सर्व लोकांना हे माहिती आहे. फक्त पब्लिक डोमेनमध्ये हे कधी येत नाही, कारण या इंटरनल वाटाघाटी होत्या आणि त्याच्यामुळे मोदी साहेबांना बदनाम करण्याची जी मोहीम उद्धव साहेबांनी महाराष्ट्रामध्ये चालवलेली आहे ही 100% चुकीची आहे. 2017मध्ये ते उद्धव साहेबांच्या बरोबर उभे राहिले आणि 2019मध्ये उद्धव साहेबांनी त्यांना सोडून राष्ट्रवादी आणि काँग्रेस बरोबर जरी गेले तरी त्यांनी ठाकरे कुटुंबीय आणि विशेषतः बाळासाहेब यांच्याबद्दल आत्मीयता कधीही सोडली नाही, ह्याला मी स्वतः साक्षीदार आहे. त्यांनी त्या परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांना बरोबर घेण्याची तयारी दाखवली, परंतु मुंबईत आल्यानंतर त्यांचं ही बातमी अजितदादांनी तर स्वतः प्रेस घेऊन सांगितलेलं आहे की संजय राऊतनी ही बातमी नेऊन पवार साहेबांना सांगितली आणि पवार साहेबांनी नंतर त्याच्यामध्ये बदल घडवून आणला, कारण ते ज्येष्ठ नेते आहेत, ते कोणाला कसंही तऱ्हेने समजावू शकतात. म्हणजे ह्याच्यामध्ये कुठेही शिवसेनेच्या हिताची एकही गोष्ट घडलेली नाही. मोदी साहेबांनी नेहमी बाळासाहेबांची आठवण ठेवली, शिवसेनेला बरोबर ठेवण्याची भूमिका नेहमी घेतली. मग त्यांच्या विरोधी का बोलता? तुम्ही तुमची भूमिका मांडा. तुम्ही महाराष्ट्रामध्ये काय काय विकास कामं केले ह्याच्याबद्दल उद्धव साहेबांनी अवश्य बोलावं. आणि उद्धव साहेबांच्या किंवा शिवसेनेच्या संदर्भात ज्या ज्या घटना घडल्या 2014मध्ये घडल्या असतील, 2019मध्ये, ते मी पुढच्या प्रेसच्या वेळेला आपल्याला सांगेन. आजची प्रेस ही पवार साहेबांनी घेतलेली भूमिका आणि त्या संदर्भात BJPने घेतलेली भूमिका आणि राष्ट्रवादीमध्ये असलेले त्यांचे असलेले सहकारी यांनी घेतलेली भूमिका या संदर्भात दोन्ही डेप्युटी CM, CM सगळ्यांची माझी चर्चा झालेली आहे. आणि त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांना जे मुख्यमंत्रीपद देऊ गेलेलं होतं हे आम्हाला सगळ्यांना माहिती होतं की आमची जर आघाडी झाली तर एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होतील, पण त्यांनी अजिबात वाईट वाटून घेतलं नाही. फक्त उद्धव साहेबांनी त्यांना सांगायला पाहिजे होतं की मला मुख्यमंत्री व्हायचं आहे. एका मिनिटामध्ये त्यांनी सांगितलं, सर तुमचा पक्ष आहे, तुम्ही व्हा, त्यांचं कुठे. परंतु जी भूमिका पवार साहेबांनी त्या केसमध्ये सुद्धा केली की जाहीर केलं की ज्येष्ठ नेते यांच्याखाली, हे उद्धव साहेबांनी बोलून दाखवलेलं आहे. तुम्हाला सुद्धा माहिती आहे की मला व्हायचं नव्हतं, परंतु पवार साहेबांनी सांगितल्यामुळे मी हे स्वीकारलं. म्हणजे पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ व्यक्तीकडून अपेक्षा काय आहे की त्यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे होतं की तुम्ही तुमची जी भूमिका आहे तुमच्या पक्षामध्ये सांगा, तुम्ही मुख्यमंत्री व्हा. एकंदर सांगायचा उद्देश एवढाच आहे की पवार साहेबांचा कुठेही अनादर करण्याचा याच्यामध्ये हेतू नाही, परंतु आता जे राजकारण झालं पाहिजे हे महाराष्ट्राच्या हिताचंच झालं पाहिजे, कारण देश महाराष्ट्र चालला तर देश चालतो, ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यामुळे हे व्हावं एवढ्यासाठी ही प्रेस आहे.